आपण पाहता जनशक्ती न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. अशोक इंजल यांची एकसष्टी पर्यावरणपूरक करून एक आदर्श दिला. श्री नामदेव चौगुले यांचे प्रतिपादन. स्वर्गीय गणपती इंजल ज्यांनी आदर्श शिक्षक म्हणून आयुष्यभर कार्य करून आपल्या दोन्ही मुलांना शिक्षक केले, त्यापैकी अशोक इंजल हे एक मितभाषी आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते, ज्यांच्या हातून शिक्षणाचं पवित्र कार्य घडलं. संसाराच्या वेलीवर पत्नीच्या खंबीर साथीने दोन मुलांना योग्य शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं केलं. आपल्या भारतीय उत्सव सण हा प्रत्येक वृक्षांना महत्त्व देणारा असून आपल्याला प्राणवायू झाडापासून मिळतो, म्हणून आपण झाडे लावून त्यांचं संवर्धन करणं गरजेचं आहे. अशोक इंजल सरांचा आदर्श सर्वांनी घेतल्यास नक्कीच पर्यावरण संवर्धन होईल, असे प्रतिपादन नामदेव चौगुले यांनी केलं. अशोक इंजल यांच्या एकसष्टाव्या जन्मदिनी मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यासोबत निसर्गरम्य शेतावर साजरा करण्यात आला. एकसष्ट दिवे लावून सुवासिनींनी औक्षण केलं. जन्मदिनी पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांनी पिंपळ वृक्षरोप भेट दिली. त्यांचे सर्वांच्या साक्षीने वृक्षारोपण करून एक नवा आदर्श दिला. यावेळी सुरेश अण्णा घाटगे, नामदेव चौगुले, पांडुरंग पोवार यांनी शाल, गुलाब रोपटे देऊन सत्कार केला, तर सर्व साडू मेहुण्यांनी आहेर भेट देत सत्कार केला. यावेळी Y C Ingale, Balu Patil Sonoli, V M Patil, Gaurabai Patil, Sarita Patil, Rajendra Magdum, Prathamesh Magdum, Vikram Jadhav, Akash Ingale, Shubham Patil, Saurabh Patil, Neha Patil, Rohan Patil, Om Jadhav, Rajendra Injal आणि सर्व इंजल परिवार उपस्थित होता. प्रास्ताविक नामदेव चौगुले यांनी केलं. जन्मदिनाच्या शुभेच्छा मनोगतातून V M Patil, Y C Ingale, Neha Sunil Patil यांनी व्यक्त केल्या. अशोक इंजल यांनी सत्काराला उत्तर दिलं. आभार शालन पाटील मॅडम यांनी मानले.
आणि त्यामुळेच आम्ही विचार केला की गुरुजी, तुमच्या देखील एकसष्टी निमित्त एक पिंपळाचं रोप लावून आजचा हे एकसष्टीचा कार्यक्रम हा सुद्धा याचा एक इतिहास झाला पाहिजे आणि नव्या पिढीला तो पर्यावरणाचा एक संदेश आपल्याकडून पोहोचला पाहिजे. आणि यासाठी सर्वच मान्यवरांना आणि सत्कार मूर्तींना आमची विनंती आहे की आपण या पिंपळाच्या रोपाचं वृक्षारोपण करून आजचा हा वाढदिवसाचा जो कार्यक्रम आहे हा पर्यावरणपूरक करावा आणि या कार्यक्रमासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहात, तर तुम्ही सर्वांनीच त्या ठिकाणी यावं अशी मी सर्वांच्या वतीनं आपणास विनंती करतो.
धरा ताई, तुम्ही पण धरा, फावडा धरा, फावडा.
सेवानिवृत्त आज आपण आज आपण श्री अशोक गणपती इंजल सर की यांचा हा एकसष्टीचा कार्यक्रम आणि हा एकसष्टीचा कार्यक्रम करत असताना आपण प्रत्येक सण आणि समारंभ करत असताना आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जसं वेगवेगळ्या वृक्षांचं महत्व आहे, तर हे डोळ्यासमोर ठेवून आम्ही देखील आज या ठिकाणी असा विचार केला की ज्याप्रमाणे आपल्या सगळ्यांना हा मोफत ऑक्सिजन मिळत असतो, तर तो ऑक्सिजन आपण भावी पिढीला देता यावा आणि यासाठी त्यांच्या एकसष्ट निमित्त त्यांच्या शेतावरती हा कार्यक्रम होत असताना शेतामध्येच तुम्हा सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी पिंपळाच्या झाडाचं वृक्षारोपण करून अबाधितपणे कायमस्वरूपी यानंतरच्या काळामध्ये अगदी लाखो नाही कोट्यावधी रुपयाचं ऑक्सिजन निर्माण करता येईल. आणि ही एकसष्टीची आठवण आणि ह्या आठवणीचे तुम्ही सर्वजण झालेले साक्षीदार. तर पुन्हा एकदा इंजल सर यांना तुम्हा सर्वांच्या वतीनं आणि आमच्या मित्र परिवारामार्फत सरांना जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांना यानंतरचं आयुष्य सुख समृद्धी आणि आरोग्यमय लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी आमच्या सरांनी खरोखर पर्यावरणपूरक पर्यावरणपूरक एकसष्टी साजरी करण्यात सर्वांनाच खूप आनंद झाला की अशा पद्धतीची एकसष्टी अजूनपर्यंत इथं परिसरामध्ये किंवा आमच्या कुटुंबामध्ये पण साजरी झाली नव्हती. पण सरांच्या एक मानस वैचारिक बुद्धीतून सुचलेला हा उपक्रम खरोखर चांगला आहे आणि सर्वांनी या उपक्रमाचा वापर करावा आणि पर्यावरण पर्यावरण वाढवण्यासाठी आणि पर्यावरणाबद्दल आदर निर्माण करण्यासाठी किंवा आवड निर्माण करण्यासाठी सर्वांना उपकृत करण्याचा हा कार्यक्रम. तर एक बोलू इच्छितो आमचे इंजल सर, गेल्या वर्षी आम्ही साठी म्हणजे रिटायरमेंट साजरी केलो आणि केव्हाही एक वर्ष गेलं आम्हाला सुद्धा वाटलं नाही की या कार्यक्रमामधूनच हा एक वर्षाचा कालावधी निघून गेला. आणि नवीन जावई बापू, त्याचबरोबर नवीन घर, नवीन कुटुंबातील सदस्य, त्याचबरोबर अनेक पाहुणे पै पाहुण्यांच्या मध्ये असलेले कार्यक्रम हे साजरे करत असताना एक वर्ष केव्हा उलटून गेलं तेही लक्षात आलं नाही.
सोनू, बंटा, निकिता, निकितांच्या मम्मी, तसेच नीता व आमचे जावई, तसेच सर्व लहान मंडळी, तसेच विक्रम जिजू, तसेच शुभम, रवी, नागेश, सुकेशा, सर्वजण, आमच्या वहिनी, तसेच सर्वजण, तसेच आमचे शेजारी पांडुमामा या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत. तर तसेच उमेश आणि उमेशचे मित्र. तर आज एकसष्टावी साजरी करण्याचे कारण हे आमच्या मिताचं कारण झालेलं आहे. कारण कसं झालं, पंचवीस तारखेला आता माझा वाढदिवस, पासष्टावी सुरू होते. त्यासाठी ती काय म्हणली, करायचं तर एकसष्ट मध्येच करायचं. तर तिनं लागलीच फोन केली आणि जाऊ आणि ते दोघं परवाशी बसले आणि आज काल इकडे आले. त्याच्या पुढं आमचं काय चाललं नाही आणि तो म्हणाला आज इथं शेतातच करूया. तर सर्व आला त्या ठिकाणी आणि हा कार्य हा कार्यक्रम यशस्वी केला. तसेच आमचे जे जे मुलं जे आहेत या मुलांचा उत्साह बघितला, सकाळपासून आल्यापासून सगळ्या कामात आहेत. भव्य असू दे, रवी, तसेच सर्वजण, आमचा हा रोहन रोहन पाटील, तर हा फोन केल्यानंतर लागलीच दोन दिवस येतो मी, मामा तयार व्हा तुम्ही. आणि तसेच छोटू, या सर्वजण या ठिकाणी या कामासाठी उपस्थित राहून आम्हाला जे सहकार्य दिलं त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे.
आज या ठिकाणी जे तुम्ही एकसष्टावी इतक्या उत्साहाने सर्व साजरी केली त्याबद्दल मी इंजल तळे परिवारतर्फे खूप खूप आभारी आहे.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.